माननीय इंद्रजीतजी साळुंखे यांनी केला अजितराव ननवरेंचा गुणगौरव. ननवरे यांची महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेस सोशल मीडियाच्या राज्य समन्वयक पदी निवड. कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते, सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक स्वर्गीय शिवाजीराव कृष्णाजी ननवरे अण्णा यांचे पुतणे व नेवरी सर्वसेवा विकास सोसायटीचे संचालक माननीय श्रीयुत युवराज कृष्णाजी ननवरे भाऊ यांचे सुपुत्र, शिवविश्व उद्योग समूहाचे सर्वेसर्वा श्रीयुत अजितराव युवराज ननवरे यांची महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेस सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली. अजित ननवरे मागील दहा वर्षापासून राजकीय व सामाजिक जीवनात सक्रिय असून ते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे कट्टर समर्थक आहेत. गेल्या वर्षी महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेसने त्यांना सोशल मीडियाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुखपद देऊन काम करण्याची संधी दिली. या पदावर त्यांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल दिनांक वीस जुलै रोजी महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेसने प्रसिद्ध केलेल्या यादीत ननवरे यांची सोशल मीडियाच्या राज्य समन्वयकपदी वर्णी लागली. या निवडीबद्दल त्यांचे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, सांगली जिल्हा कॉंग्रेसचे विद्यमान अध्यक्ष, जतचे आमदार माननीय विक्रमदादा सावंत, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन माननीय शांताराम बापू कदम, जिल्ह्याचे युवा नेते भारती बँकेचे संचालक डॉक्टर जितेश भैया कदम, महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेसचे अध्यक्ष माननीय श्रीयुत कुणालजी राऊत, राज्य उपाध्यक्ष माननीय श्रीयुत अनिकेत म्हात्रे यांच्यासह वरिष्ठांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या निवडीबद्दल अजित ननवरेंचा विविध ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आला. नेवरी गावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ प्रमिला काकी साळुंखे, महाराष्ट्र प्रदेश युवक कॉंग्रेसचे माजी सरचिटणीस, इंद्रप्रस्थ उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय श्रीयुत इंद्रजीतजी साळुंखे, नेवरी गावचे माजी उपसरपंच माननीय श्रीयुत राजाराम महाडिक, पोलीस पाटील माननीय श्रीयुत राजाराम माने, अभिविश्व बहुउद्देशीय संस्थेचे श्रीयुत सुरेश सकट, हनुमंत ननवरे यांच्यासह नेवरी येथील संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य श्रीयुत मनोहर सकट, तसेच विटा येथे कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय सुरेश पाटील, जिल्हा बँकेचे माजी शाखाधिकारी श्रीयुत पापा मुल्ला, भंडारे न्यूजपेपर एजन्सीचे श्रीयुत सोहम भंडारे उपस्थित होते. कॉंग्रेस पक्षाने माझ्या खांद्यावर दिलेली जबाबदारीचे भान ठेवून येणाऱ्या काळात कॉंग्रेस पक्षाचे विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी आत्मविश्वासाने प्रयत्न करीन व कॉंग्रेस पक्षाने ठेवलेला विश्वास सार्थ करून दाखवेन, असे आमच्या न्यूज इम्पॅक्ट चॅनलशी बोलताना अजित ननवरे म्हणाले.